तर वेगवेगळ्या छातीसाठी कटोरीचं माप बदलते का, तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही साईजसाठी कटोरी कशी वाढवायची हे पाहणार आहोत. तर वेगवेगळ्या छातीसाठी कटोरीचं माप बदलते का, तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर सुरुवातीला मी एक इथे ब्लाऊजचं माप टाकून घेते. कोणत्याही ब्लाऊजचं अंदाजे आपण माप टाकून घेणार आहोत. तर ब्लाऊजची उंची मी 13.5 इंच घेतलेली आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी 1 इंच मिसळून 14.5 इंचावर पॉईंट देणार आहे. तसेच शोल्डर आपलं 5.5 इंच आहे, तर मुंडा मी इथे 6 इंच घेणार आहे. तर ब्लाऊजची छाती आपल्या 36 इंच आहे, तर 36चा चौथा भाग हा 9 इंच होतो, तर 9 इंचावर एक पॉईंट देऊया. तसेच 1.5 इंच हे आपण मार्जिनसाठी घेऊया आहे. तर इथे कमरेचे माप टाकून इथे आपण अशा प्रकारे फिटिंगची लाईन काढून घेतली. तर आता आपण इथे मुंड्याचे माप देखील घेऊया. तर मी इथे 1.5 इंचावर एक पॉईंट दिला, तसेच 1 इंचावर एक पॉईंट दिला आणि असे मुंड्याचे आकार काढून घेणार आहे. तर हे मुंड्याचे आकार काढून घेतलेले आहेत. तर गळा रुंदी ही मी 2.25 इंच घेणार आहे आणि पुढील गळा हा 5.5 इंच आहे. तर मार्जिनसाठी 1 इंच घेऊन आपण 6.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. आपला पुढील गळा. तर क्रॉसपट्टी मी इथे 3 इंच घेतलेली आहे. तर ह्या साईडला आपण 2.5 इंच घेणार आहोत आणि ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. तिरकी लाईन आखून घेतली. तर आता इथे तुम्हाला मी सांगते, आपण कटोरी वाढवतो, पण कटोरी वाढवणं हेच महत्त्वाचं नाही, तर नेमकी इथं कटोरीचं माप घेणं म्हणजे इथं आपण किती कटोरी काढतो हे जास्त महत्त्वाचं आहे. हे तुम्ही जर व्यवस्थित केला तर तुम्हाला कटोरी वाढवणं देखील सोपं जाईल आणि तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसेल. जर तुम्ही इथेच चुकला कटोरी घेण्यासाठी तर तुम्ही कटोरी कशीही वाढवला आणि कशाही प्रकारे वाढवला तरी ती लहान किंवा मोठी होणार आहे. त्यामुळे हे माप तुम्हाला परफेक्ट यायला हवं. तर कटोरीचं माप कसं काढायचं, जर तुमच्याकडे मापाला आलेले जुनं ब्लाऊज असेल आणि त्यांना त्या कस्टमरला जर ते ब्लाऊज परफेक्ट बसत असेल तर तुम्ही ब्लाऊजवरून घ्यायचं. ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे की ब्लाऊजवरून आपण कशा प्रकारे कटोरीचं माप घ्यायचं. तर हे पहा, जुनं मापाचं ब्लाऊज आहे. ही आहे आपल्या ब्लाऊजची कटोरी आणि इथे साईड पीस आणि कटोरी जोडलेली आहे. तर इथून आपल्याला इथंपर्यंत माप घ्यायचं आहे, पूर्ण घ्यायचं नाही. तर ही जी आपली लुक्कपट्टी आहे ती अर्धी घ्यायची आहे. हे पहा, अर्ध्यापर्यंत म्हणजे इथंपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. ह्याच्या पुढं समजा ही तुमची अर्धा इंचाची जर पट्टी असेल तर यातलं पाव इंचपर्यंत तुम्हाला घ्यायचं आहे. तर हे आता आपण किती आहे पाहूया.
तर हे पहा, हे एकूण ही पट्टी पूर्ण इथंपर्यंत 5.75 इंच आहे, पण आपल्याला पूर्ण 5.75 इंच घ्यायचं नाही, तर आपल्याला 5.25 इंच घ्यायचं आहे. म्हणजे ही निम्मी पट्टी येईल इतकंच आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर आता जे मी तुम्हाला मापाला ब्लाऊज दाखवलं ते 34 छातीचं आहे, त्यामुळे त्याची कटोरी ही 5.25 इंच आहे. जर तुमचं ब्लाऊज 34 छातीचं असेल तर तिथं तुम्हाला 5.25 इंचावर असा पॉईंट द्यायचा आहे. पण तेच जर समजा तुमच्याकडे असे मापाला ब्लाऊज नसेल किंवा त्यांना ते व्यवस्थित बसत नसेल, तुम्हाला जर तुमच्या अंदाजानेच कटोरी तुमच्या मापावरूनच तुम्हाला जर कटोरीचं माप काढायचं असेल तर कसं काढायचं, तर त्यात आपण 34चं ब्लाऊज पाहिलं म्हणून 34चंच पाहूया. तर 34 भागिले 6 करायचं. तसेच आता हे जे आपलं ब्लाऊज आहे जे आपण आता कट करतोय ते ब्लाऊज 36 छातीचं आहे, तर ते देखील आपण इथं पाहून घेऊया. तर 36 भागिले 6 हे अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊजच्या कटोरीचं मेजरमेंट काढायचं असतं. तर 34 भागिले 6 केलं तर 5.6 किंवा 5.5 म्हणजे 5.5 इंच देखील तुम्ही घेतलं तर चालेल. पण ते जे मापाचे ब्लाऊज होतं ते 5.25 इंचपर्यंत आलेलं आहे, कारण त्यांना ते परफेक्ट बसतं. त्यामुळे कस्टमरने जर ब्लाऊज आपल्याला परफेक्ट बसले असं सांगितलं असलं तर आपलं तर कामच झालं, आपला तापसुद्धा वाचला, आपल्याला काही भागिले करायचा विषय नाही, आपण आहे तसं घेऊ शकतो. पण त्यांना जर ते परफेक्ट बसत नसेल किंवा त्यांच्याकडे मापाचे ब्लाऊज नसेल किंवा त्यांची कटोरी व्यवस्थित नसेल तर तुम्हाला जी कटोरी काढायला लागते त्यावेळी तुम्हाला छाती भागिले 6 करायचं आहे. म्हणजे 34 छाती असेल तर त्याला 6ने भागायचं, जे उत्तर येईल ते तुम्ही ते कटोरीचं माप टाकण्यासाठी घेऊ शकता. तर आता इथे 36 भागिले 6 हे जे आपण पॅटर्न काढलेला आहे तो 36 छातीचा आहे, त्यामुळे 36 भागिले 6 केलं तर त्याचं उत्तर येतं 6, 6 6 36, म्हणजे इथं आपण 6 इंच घेणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवते पहा, हे पहा, तर हे आपण घेतलेलं आहे 6 इंच आणि इथून आपल्याला 2.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि हे आपल्याला अशा प्रकारे जोडून कटोरीचा आकार काढायचा आहे. कटोरीचा हा आकार काढणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर हाच आकार चुकला, समजा तुम्ही अशा प्रकारे गणित करून नाही घेतलं, तुम्हाला वाटलं किंवा तुमच्या मापाला आलेलं ब्लाऊज जर कमी असला आणि त्यांना ते बसत देखील नसला, तुम्ही आहे तसंच केला, समजा इथे तुम्ही 5 घेतला आणि अशा प्रकारे जर तुम्ही कटोरीचा आकार दिला तर इथे देखील ते अंतर बरोबर होणारच नाही आहे 2.5 इंच जर, कारण 2.5 इंच इथे येते म्हणजे तुम्ही हे असं कटोरी देखील काढू शकणार नाही. आणि जर तुम्ही अशी कटोरी काढला तर इथे देखील अंतर भरपूर राहील, पूर्ण तुमचं सर्व मेजरमेंट चुकणार आहे. त्यामुळे हे जे माप आहे हे तुमचं अगदी महत्त्वाचं आणि मेन माप आहे, त्यामुळे हे माप तुम्हाला समजून घेणं हे गरजेचं आहे. प्रत्येक छातीसाठी तुमच्या ब्लाऊजची छाती कितीही असू दे, जितकी तुमच्या ब्लाऊजची छाती आहे त्याला भागिले आपण 6 करणार आहोत. जे उत्तर येईल तितकं आपल्याला इथे डोळे झाकून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मापाचे ब्लाऊज असेल तर तुम्ही त्याच्यावरून देखील घेऊ शकता, पण तुम्हाला समजा मापाचे पण ब्लाऊज आहे त्यांना ते परफेक्ट पण तरी देखील तुम्हाला शंका वाटते की किती घ्यायचं, तर तुम्ही अशा प्रकारे घेतला तर अजिबात तुमचं मेजरमेंट कुठंच चुकणार नाही आणि ब्लाऊज अगदी परफेक्ट बसणार. तर आता आपण हे कट करून घेऊया. कटोरी कशी वाढवायची हे पाहूया. ही आता आपण कटोरी काढून घेतलेली आहे. ही कटोरी आता आपण इथे पेपरवरती ठेवून ह्याच्या भोवत्याने फक्त जसं आहे तसं आखून घ्यायचं आहे. नंतर आपण कशी वाढवायची हे पाहणार आहोत. तर मी ही उलट्या बाजूने अशी ठेवून आखून घेते. आता आपण कटोरी जशी आहे तशी आखून घेतलेली आहे, अगदी व्यवस्थित कटोरीचा आकार काढून घेतलेला आहे. आता यामध्ये कसं वाढवायचं आहे पहा. मी हे सर्व साईजसाठी सांगत आहे. तुमच्या ब्लाऊजची छाती ही 28 इंचापासून 48 इंचापर्यंत, कितीही त्याच्यापेक्षा मोठी किंवा ह्याच्यापेक्षा लहान कितीही इंचाची असू दे, हेच मेजरमेंट तुम्हाला वापरायचं आहे. ह्याच पद्धतीने तुम्हाला कटोरी वाढवायची आहे. यामध्ये कुठेही काहीही बदल करायचा नाही. मी इथे जितकं घेणार आहे तितकंच तुम्हाला प्रत्येक साईजसाठी घ्यायचं आहे. असं नाही की लहान साईजसाठी थोडं कमी घ्यायचं आणि मोठ्या साईजसाठी इथे जास्त घ्यायचं, असं अजिबात नाही. फक्त जे मेन तुम्हाला लक्षात ठेवायचं माप आहे ते हे आहे. जे इथं आपण माप घेतो हे मेन कटोरीचं माप आहे. हे तुम्ही जितकं घेता हे तुमच्या प्रत्येक ब्लाऊजच्या साईजप्रमाणे कमी जास्त होत असतं. तर आता आपण ही वाढवायची कशी ते पाहूया. तर आपल्याला ह्या साईडला 1.25 इंच घ्यायचं आहे. तर 1.25 इंच घेतलं आणि ह्या साईडला देखील 1.25 इंच घ्यायचं आहे. ह्या साईडला पण 1.25 इंच घेतलं आणि ही अशी लाईन आखून घ्यायची आहे. ही लाईन आखून घेतली. आता इथून ते ह्या पॉईंटपर्यंत आपण एक पॉईंट देऊया, हा 2 नंबरचा पॉईंट देऊया. या 1 नंबरच्या पॉईंटपासून 2 नंबरच्या पॉईंटपर्यंत किती अंतर येते हे पाहायचं आहे आणि त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर सेंटर काढताना टेप आपल्याला असा फोल्ड करायचा आहे आणि सेंटर घ्यायचा आहे. तर हा आता इथे आलेला आहे सेंटर, ह्याला आपण 3 नंबर देऊया. तर ह्या 3 नंबरच्या पॉईंटपासून खालच्या साईडला आपल्याला 1.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. हा 1.5 इंचावर पॉईंट दिला तर ह्याला आपण 4 इंच देऊया आणि ह्या 1 नंबरच्या पॉईंटपासून 4 इंचाच्या पॉईंटपर्यंत आणि 2 इंचाच्या पॉईंटपासून 4 इंचाच्या पॉईंटपर्यंत अशी तिरकी लाईन आपण जोडून घ्यायचं आहे. हे असं जोडून घेतलेलं आहे. आता इथून इथंपर्यंत आपण अर्धा इंचावर पॉईंट देणार आहोत. तर इथे मी 5 नंबर देऊया. तर या 5 नंबरपासून कटोरी निम्म्यापर्यंत येऊपर्यंत आपल्याला अर्धा इंचच येईल अशा प्रकारे. कटोरीचं काही आपण माप वगैरे घ्यायचं नाही, पण हा गोलसर आकार निम्म्यापर्यंत येईपर्यंत आपण अर्धा इंचच येईल असं अंदाजे घेत यायचं आहे आणि तिथून पुढे थोडं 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 वाढवत इथं 1.25 इंचापर्यंत आकार द्यायचा आहे. तर पहा, मी पहिला तुम्हाला डॉट डॉट करून आकार काढून दाखवते, नंतर आपण व्यवस्थित आकार काढू.
तर इथे निम्म्यापर्यंत येऊपर्यंत आपण तसाच आकार तिथून आपण थोडा थोडा वाढवत आलेला आहोत. तर आता व्यवस्थित काढून घेऊया. तर हा आपला कटोरीचा आकार झालेला आहे आणि इथून इथपर्यंत आपण 1.25 इंच घेणार आहोत. म्हणजे इथे 6 नंबरचा पॉईंट देऊया आपण. या 6 नंबरच्या पॉईंटपासून 1 नंबरच्या पॉईंटपर्यंत आपल्याला तिरकी लाईन आखायची आहे. तिरकी लाईन आपण आखली. आता आपल्याला हा जो 3 नंबरचा पॉईंट आहे तिथून वरच्या साईडला 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर इथे 1.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि ह्याला आपण 7 नंबर देऊया. आणि ह्या 7 नंबरच्या पॉईंटपासून 4 नंबरच्या पॉईंटपर्यंत आपल्याला सरळ लाईन आखायची आहे. ही सरळ लाईन आखून घेतली. आता आपल्याला 4 नंबरच्या पॉईंटपासून ह्या साईडला 1.25 इंच आणि ह्या साईडला 1.25 इंचावर पॉईंट द्यायचा. तर इथे मी 8 आणि इथे 9 असे अंक देते. तर हे 1.25 इंचच का, कारण आपण इथे 1.25 इंच जास्त घेतलेलं आहे. ह्या साईडला 1.25 इंच, ह्या साईडला 1.25 इंच, ह्या साईडचं 1.25 इंच इथं येणार आणि ह्या साईडचं 1.25 इंच इथं. अशा प्रकारे आपण हा डाच घेणार आहोत. आणि इथे असं आपल्याला 8 पासून 7 पर्यंत आणि 9 पासून 7 पर्यंत तिरकी लाईन आखून हा डाच पूर्ण करायचा आहे. तर हे तुम्ही पाहू शकता की पूर्ण आपल्या त्या कटोरी वाढवून झालेली आहे. तर कशा प्रकारे वाढवायचे हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. कोणत्याही साईजचं तुमचं ब्लाऊज असू दे, 28 इंच, 34, 36, 38, 40, 44, कितीही साईजचं ब्लाऊज असू दे, तुम्हाला कटोरी ह्याच पद्धतीने वाढवायचं आहे. कोणतंही मेजरमेंट तुम्हाला ह्यातलं बदल करायचं नाही. फक्त जे बदल होईल ते आपण जेव्हा ब्लाऊजचा पुढचा भाग कट करत असतो त्यावेळी जे हे पॉईंट आहे ह्यामध्ये फक्त बदल होईल. ते कशा प्रकारे बदल करायचे हे आपण आता पुढचा भाग कट करताना पाहिलेला आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला कट करायचे आहे. अशा प्रकारे आपण कटोरी ही वाढवू शकतो सर्व साईजसाठी. तुम्हाला आणखीन जर काही कटोरी वाढवण्यामध्ये शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.